ओढ्यावरती असे हे छोटंसं तलाव बांधून पाणी अडवण्याचं काम शासनाने केलेलं आहे. पाणी अडवा पाणी योज जिरवा या योजनेअंतर्गत हा पाझर तलाव या ओढ्यावरती बांधण्यात आलेला आहे. त्याचा फायदा बऱ्याच अंशी शेतकऱ्यांना होत आहे. आणि ह्या साईडला विहिरीवरती आंघोळीसाठी मुले आलेले आहेत आणि उन्हाचे हे दृश्य आहे आणि अतिशय आनंद पोहण्याचा लुटत आहे. मार उडी, उडी मार, मार की उडी, येतोय पवाय. अँड सुंदर असा रोड बन बनलेला आहे आणि ह्या वाडीच्या दिशेने जात आहे आणि सुंदर असा निसर्ग आपल्याला पाहण्यास मिळत आहे आणि सभोवताली असा निसर्ग आणि ह्या गाव वाडीच्या दिशेने रोड गेलेला आहे. आणि असे घरे इकडे देखील रानामध्ये बांधलेले आहेत आणि खरोखरच अशी रानात शांततेच्या सानिध्यात घरं असणं मस्त असं एन्जॉयमेंट असते. ही घर बघा, असं छानपैकी असं फार्म हाऊस असल्यासारखं बांधलेलं आहे आणि शेतामध्ये आहे आणि छान वाटते असे रानामध्ये राहण्यासाठी. आपला मागचा हा असा परिसर आहे संपूर्ण आणि छानपैकी असा हा परिसर मला दृष्टीक्षेपात पडत आहे. आंब्याला आंब काढलेत आंब्याचे आणि असे हे भारीपैकी वातावरण रानातले आहे. निसर्गाच्या सानिध्यात माणसाला जेवढा आनंद मिळतो त्यामध्ये मन समाधान होत असतं आणि अनेक टेन्शन जरी असेल तर आपण निसर्गाच्या सानि सानिध्यात बसून आपल्या बुद्धी शांत करू शकतो आणि आपल्या बुद्धीला चालना मिळू शकते. अशी अशा पद्धतीनं हा सगळा निसर्ग पाहून मनाला देखील शांती भेटते. त्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात माणसानं राहणं गरजेचं आहे. असं निसर्गात फिरणे देखील गरजेचं आहे.
आणि झाडाला असा एक आंबा पिकलाय, एक आंबा आहे मस्तपैकी पिकलाय. आणि इकडे एक आंबा आहे, त्या आंबा काढूया आपल्याला खायला मस्तपैकी होईल. दोन आंबे झाडाचे काढले मस्तपैकी, मस्तपैकी झाडाचं पिकलेला आंबे कसं वाटते बघा, एकदम टकाटक पिकलेले. nisarg आपल्याला भरपूर देत असतो, तर त्याचा आपण निसर्गाचे संवर्धन करून त्याचा आपण उपयोग केला पाहिजे. तर हा असा आंबा आहे, त्याचा चीक काढून मस्तपैकी पिकलाय झाडाला आंबा. nisarg पण आपल्या माणसांना काय देत असतो, पण निसर्गाचं देखील संवर्धन आपण केलं पाहिजे. हा बघ काय म्हणतो, सूर्यास्ताची वेळ आहे, सूर्यास्त होत आहे. आजच्या दिवसाचा सूर्य असा प्रकारचा आजच्या दिवसाचा सूर्य ढगामध्ये आहे. आणि हे सगळं
अशी वाडीतली घर.
असा हा गाव परिसर.
आणि आत्ता जवळजवळ संध्याकाळची पावणे सातची वेळ आहे आणि अशी सुंदर अशी सांजवेळ, निथळ सांजवेळ आपणास दिसत आहे आणि सूर्यास्त हो देखील होत आहे. आणि असे हे गावाचे परिसर, वाडीचा परिसर दृश्य आपणाला कॅमेरामध्ये दिसत आहे. सुंदर अशी ही वाडी सह्याद्रीच्या पर्वतरांगाच्या पायथ्याशी वसलेली आहे आणि अशी ह्या पद्धतीची घरं आपल्या ह्या गावामध्ये आहेत. आणि हा सूर्य.
कुमारचं लक्षण आहे, कुमार चाललाय फोनवरती बोलत.
अय कुमार.
आणि प्रत्येकाला आपल्या गावाविषयी प्रेम असतं. आपलं गाव, आपला जन्म त्या ठिकाणी झालेला असतो, त्यामुळं गावाच्या लाल मातीशी आपली नाळ जोडलेली असते.
हो.
आपले गाव हे सतत आपल्या मनामध्ये कोरलेलं असतं. आपल्या गावाविषयी आपण नेहमी चांगला विचार केला पाहिजे. गावातील लोक त्यांचे विषयी सहानुभूती बाळगली पाहिजे. आणि अशा पद्धतीने हा गावचा परिसर आपणाला दिसत आहे. लोक आजूबाजूला संध्याकाळची वेळ झाली आहे, त्यामुळं आपापली कामं करत आहेत.
नमस्कार.
संध्याकाळची आता वेळ असल्यामुळे असे हे दृश्य दिसत आहे. आणि आता मी पुन्हा एकदा मी परिसर आपणाला दाखवत आहे. हा सूर्य मावळतीच्या दिशेने.
आणि आजचा हा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. धन्यवाद.